Jalgaon जिल्ह्यातील अमळनेरमध्ये अचानक स्फोट होऊन कारला आग लागली. या आगीमध्ये कारमध्ये झोपलेले वडील आणि मुलगा दोघंही गंभीर जखमी झालेत. आग लागताच नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. या आगीमध्ये गाडीचंही मोठं नुकसान झालंय, तर कारमध्ये झोपलेले वडील आणि मुलगा गंभीर जखमी झालेले आहेत. अमळनेरमधली ही घटना आहे. अमळमध्ये ही कार उभी होती, तिथं अचानक स्फोट झाला आणि कारला आग लागली. यावेळी कारमध्ये झोपलेले वडील आणि मुलगा हे दोघंही गंभीर जखमी झालेले आहेत. नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या आगीमध्ये गाडीचं मोठं नुकसान झालंय, तर वडील आणि मुलगा गंभीर जखमी झाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांच्याकडून. वाल्मिक, नेमका हा स्फोट कशामुळे झाला याबद्दल काही कळू शकलंय का आणि आता काय स्थिती आहे?
निश्चितच बघायला गेलं तर अतिशय भयंकर हा स्फोट होता. सुमारे एक दोन नाही दोन लोकांचा याच्यामध्ये जीव वाचलेला आहे. अचानकच ही आग लागल्यामुळं या गाडीनं पेट घेतलं होता आणि त्याच गाडीमध्ये हे दोन प्रवासी झोपलेले होते. मात्र अचानक पेट झाल्यानंतर त्यांना बडे मुश्किलनं बाहेर निघण्यात आलेलं होतं आणि इतर लोकांनी देखील तिथं आग विझवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस कुठेतरी सुखरूप हे लोक बाहेर निघाले आणि एकंदरीत त्यानंतर प्रशासनाची वाहन आलं आणि त्यानंतर अग्निशामकच्या दलाच्या वतीनं त्या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आता त्या ठिकाणची परिस्थिती व्यवस्थित आहे आणि या दोघांना प्राथमिक उपचारासाठी दवाखान्यात हलवण्यात आलेलं आहे.
धन्यवाद वाल्मिक, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. जळगावमधल्या अमळनेरमधली ही घटना आहे. कार उभी असताना त्यात अचानक स्फोट झाला आणि तिला आग लागली. यामध्ये वडील आणि मुलगा कारमध्ये झोपलेले होते तेव्हा ही आग लागली, त्यात ते थोडे जखमी झालेले आहेत. दरम्यान कारचंही मोठं नुकसान झालेलं आहे. तर नगर परिषदेच्या अग्निशमन दलानं आग विझवण्याचा प्रयत्न केला.